घरकुल जागा वाटपावरून बेलापूरमध्ये खडाजंगी, सदस्य उपोषणावर तर ग्रामपंचायतीचा राजकीय स्टंटचा आरोप. बेलापूर प्रतिनिधी. बेलापूर येथील घरकुल लाभार्थ्यांच्या जागा वाटपाचा मुद्दा आता चांगलाच तापला आहे. ग्रामपंचायत सदस्य रमेश आमोलिक यांनी या मागणीसाठी ग्रामपंचायतीसमोर उपोषण सुरू केले असून दुसरीकडे ग्रामपंचायत प्रशासनाने हे उपोषण राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा पलटवार केला आहे. यामुळे गावात राजकीय वातावरण चांगलेच ढवळून निघाले आहे. उपोषणकर्त्यांची बाजू, जागा वाटपात विलंब आणि अन्याय. ग्रामपंचायत सदस्य रमेश आमोलिक आणि काही लाभार्थ्यांचे म्हणणे आहे की घरकुल लाभार्थ्यांना हक्काची जागा मिळण्यास विलंब होत आहे. प्रशासकीय स्तरावर टाळाटाळ होत असल्याचा आरोप करत त्यांनी थेट ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषणाचे हत्यार उपसले आहे. जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत मागे न हटण्याचा पवित्रा त्यांनी घेतला आहे. ग्रामपंचायतीची बाजू, प्रक्रिया सुरू असताना उपोषण का? या उपोषणावर ग्रामपंचायतीच्या वतीने सडेतोड उत्तर देण्यात आले आहे.
बेलापूर ग्रामपंचायतीसमोर दोन उपोषण हे सुरू झालेले आहेत आज. त्यातलं पहिलं उपोषण जे आहे ते ग्रामपंचायत सदस्य रमेश आमोलिक यांचं आहे. त्या संदर्भामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनं मी सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो की घरकुल जागा वाटपाबाबत रमेश आमोलिक हे उपोषण करत आहेत. त्याच्यामध्ये वास्तविकता अशी आहे की एकतीस डिसेंबरची जी काही मासिक मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की पाचशे स्क्वेअर फीट जागा वाटप करा आणि ते वाटप करत असताना त्या घरकुल लाभार्थ्याचं रेशन कार्ड, आधार कार्ड, त्याला पाचशे चौरस फूट जागा मान्य असल्याबाबतचं जे काही स्वयंघोषणापत्र आहे ते घ्या, भूमिहीन दाखला घ्या त्याचा, तलाट्याचा, सिटी सर्वेचा, आणि शासकीय जागेवर जर त्यांनी अतिक्रमण केलं असेल तर ते अतिक्रमण तो घरकुल पूर्ण झाल्यानंतर काढून टाकेल असं एक त्याच्याकडनं प्रतिज्ञापत्र घ्या, अशी सगळी चर्चा झाली. आता ही चर्चा ज्या मीटिंगमध्ये झाली त्या मीटिंगमध्ये रमेश आमोलिक हे उपस्थित होते. हे त्याचं प्रोसिडिंगची झेरॉक्स मी आपल्याला दाखवतोय. इथे रमेश आमोलिक उपस्थितीत होते, म्हणजे त्यांच्या उपस्थितीमध्येच जागा वाटपाबाबत चर्चा झालेली आहे. आणि मग एकतीस डिसेंबरच्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आम्ही साधारण पाच तारखेला सगळ्या लाभार्थ्यांना एक पत्र काढलं आणि त्या पत्रानुसार त्यांना कागदपत्र जमा करायला लावले जे एकतीस डिसेंबरच्या मीटिंगमध्ये ठरले होते. तर ह्याच लोकांनी ह्या नोटीस घेऊ दिल्या नाही. मग एकीकडं मीटिंगमध्ये म्हणायचं की जागा वाटप करा, आपण धोरण ठरवलं आणि त्या धोरणानुसार कारवाई चालू असताना आता म्हणायचं उपोषण करायचं, नोटिसा घेऊ द्यायच्या नाही, म्हणजे हे तर चुकीचं आहे. म्हणजे जे मासिक मीटिंगमध्ये जागा वाटपामध्ये ठरलंय त्या मीटिंगमध्ये रमेश आमोलिक उपस्थित होते, त्यांच्याबरोबर काही विरोधी सदस्य पण उपस्थित होते जे आज उपोषणाला दिसत आहेत, त्यांच्या समोर धोरण ठरलेलं आहे, त्यांना हे माहिती आहे. असं असताना नागरिकांची दिशाभूल करतायत. दुसरी गोष्ट, रमेश आमोलिक यांना आम्ही एकोणीस तारखेलाच लेखी दिलेले. खरं तर हे उपोषणच बेकायदेशीर आहे. एकोणीस तारखेला दुपारी दोन वाजता रमेश आमोलिक अर्ज देतात आणि एकवीसला लगेच उपोषण करतात, हे चुकीचं आहे. म्हणजे आणि त्याच्यानंतरही ग्रामपंचायतीने मी स्वतः आणि ग्रामसेवक निलेश रा ना लहारी यांनी एकोणीस तारखेला संध्याकाळी साडेपाच पावणे सहा वाजता रमेश आमोलिक यांच्याशी चर्चा केली की जसं मासिक मिटिंगमध्ये ठरलं तशी कारवाई चालू आहे आणि सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये देखील जागा वाटपाचा विषय ग्रामपंचायतीने विषय पत्रिकेवरती घेतलेला आहे. मग असं असताना तुम्हाला उपोषण करण्याची आवश्यकता नाही हे त्यांना समजून सांगितलं, त्यांना लेखी दिलं, त्यांची पोच देखील ग्रामपंचायतीकडे आहे. असं असताना ग्रामपंचायतीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय हेतूने हे उपोषण चालू आहे आणि कोणाच्या तरी सांगण्यावरून हे उपोषण चालू आहे. जर हे घरकुल वाटप झालं, व्यवस्थित झालं तर बिल्डर लॉबी अडचणीत येणार आहे आणि त्या बिल्डर लॉबीचं ऐकूनच रमेश आमोलिक उपोषणाला बसलेले आहेत. आणि
ग्रामपंचायत प्रतिनिधींच्या मते ठराव झालेला आहे. एकतीस डिसेंबरच्या बैठकीत पाचशे स्क्वेअर फूट जागा देण्याचा निर्णय झाला असून या बैठकीला स्वतः रमेश आमोलिक हजर होते. कागदपत्रांची मागणी. लाभार्थ्यांना पाच जानेवारीलाच नोटीस देऊन आधार कार्ड, रेशन कार्ड आणि भूमिहीन दाखले जमा करण्यास सांगितले आहे. ही प्रक्रिया कायदेशीररित्या सुरू आहे. समेट घडवण्याचा प्रयत्न. एकोणीस जानेवारीला ग्रामसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी आमोलिक यांची भेट घेऊन त्यांना सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेची माहिती दिली होती. तरीही एकवीस तारखेला उपोषण करणे हे अनाकलनीय आहे. बिल्डर लॉबी आणि राजकारणाचा आरोप. ग्रामपंचायतीने या उपोषणामागे बिल्डर लॉबीचा हात असल्याचा खळबळजनक आरोप केला आहे. गोरगरीब लाभार्थ्यांना स्वतःची जागा मिळाली तर बिल्डरांचे मार्केट कमी होईल, म्हणून काही लोक जाणीवपूर्वक ही प्रक्रिया अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे उपोषण केवळ राजकीय प्रसिद्धीसाठी सुरू आहे, असे ग्रामपंचायतीच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. निष्कर्ष. एकीकडे उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम आहेत, तर दुसरीकडे ग्रामपंचायत प्रशासन जानेवारी सव्वीसच्या ग्रामसभेकडे लक्ष वेधत आहे. आता प्रजासत्ताक दिनी होणाऱ्या ग्रामसभेत या वादावर काय तोडगा निघतो, याकडे संपूर्ण बेलापूरकरांचे लक्ष लागले आहे.